नमस्कार मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय. कावेरीने जेवण बनवल्यामुळे कुणीही जेवायला तयार नसतं. यमुना ताट ढकलत म्हणते, आम्हाला नकोय तुझं जेवण, त्यापेक्षा मी फ्रूट खाईन. तर कावेरी तिथेच असलेला चाकू घेते आणि फ्रूटवर मारते. तर त्यामुळे यमुना तर खूपच घाबरते. तर कावेरी त्या फ्रूटचा चाकू घेऊन यमुनाला दाखवत म्हणते, अन्नाचा अनादर झालेला मी खपवून घेणार नाही, आता मुकाट्याने जेवायचं. तर यमुना म्हणते, आम्ही जेवू ग, पण मा नाही जेवणार तुझ्या हातचं. तर कावेरीला एक युक्ती सुचते आणि कावेरी देवाजवळचं प्रसादाचं ताट यशच्या हातात देते आणि म्हणते, मा प्रसादाला नाही म्हणणार नाहीत. यश सुलक्षणाकडे ते ताट घेऊन येतो. कावेरी मात्र लपून सगळं काही बघत असते. सुलक्षणा यशला म्हणते, त्या मुलीच्या हातचं मी अजिबात खाणार नाही, मेले तरी बेहत्तर. तर यश म्हणतो, महाप्रसादाला नाही म्हणतीयस तो. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.